जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असताना भुदरगड तालुक्यात भरारी पथकानं मोठी कारवाई केली आहे. शेतीमध्ये औषध फवारणीचे तब्बल 600 पंप आचारसंहिता पथकानं जप्त केलेत. या प्रकरणी मनसेचे उमेदवार डॉक्टर युवराज येडुरे यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झालाय. भुदरगड तालुक्यातील कूर पंचायत समिती गणातून डॉक्टर युवराज येडुरे हे मनसेतर्फे निवडणूक लढवत आहेत. येडुरे यांच्यामार्फत कागल तालुक्यातील बोरवडे इथं कृषी साहित्य मिळण्यासाठी फॉर्म भरून घेतले जात असल्याची माहिती भरारी पथकाला मिळाली होती. त्यानुसार निवडणूक आचारसंहितेच्या भरारी पथकानं भुदरगड तालुक्यातील बोरवडे इथं धाड टाकली. त्या ठिकाणी तणनाशक आणि औषध फवारणीसाठीचे 600 पंप आढळून आले. या साहित्याची अंदाजे किंमत 20 लाख रुपये असल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणी उमेदवार येडुरे यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी हरेश सुळ यांनी दिली. दरम्यान स्वराज्य कल्याण संस्थेच्या अध्यक्षा निवेदिता येडुरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपल्या संस्थेमार्फत शेतकऱ्यांना औषध फवारणी पंप दरवर्षी दिले जातात, कारवाईच्या नावाखाली शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते असा आरोप त्यांनी केला.